यवतमाळ जिल्ह्यातल्या काही केंद्रांवर सीसीआयनं कापूस खरेदी सुरू केली असून सीसीआयच्या केंद्रावर ओलाव्याच्या अटीमुळे आता शेतकरी गारद होत आहेत. ओलावा असल्याचं कारण सांगून वाहनं परत केली जात असल्यानं अट शिथिल केली जावी अशी मागणी आता शेतकरी करतायत.
पावसाळ्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालं. यातच सोयाबीनचा उतारा कमी झाला. बाजारात सोयाबीनला भाव न मिळाल्याने साधा लागवड खर्चही निघाला नाही. यानंतर शेतकऱ्यांची भिस्त होती ती कापूस पिकावर. कापसाचं पीक अपेक्षित असं आलं, पण सीसीआयची कापूस खरेदी उशिरा सुरू झाल्यानं बहुतांश शेतकऱ्यांनी आपला कापूस कवडीमोल भावात खेडा खरेदीत विकला. सीसीआयचे केंद्र सुरू झाल्यास दिलासा मिळेल अशी कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अपेक्षा होती, पण केंद्रावर कापूस घेऊन आल्यास ओलावा तपासला जातोय. 8 ते 12% ओलावा बघून कापसाला भाव मिळतो. ओलावा जास्त असल्याचं कारण सांगून शेतकऱ्यांची लूट केली जाते.
8% दाखवली तर 7,000 7,500 तुम्ही गाडी खाली करता. हे त्याच्यातून जे तुम्ही समजाचे 10% किंवा 11%, 12% दाखवते, ते गाडी घरी घेऊन जा म्हणते, तुम्ही वारून आणा म्हणते. ते कास्तकार स्वतः हातानं पाण्या मारतात, ते वरून जे दळ पडते तो वाला याच्यात राहते. आम्हाला 8 ते 8,500, 500 गिशे जाऊ द्या, पण 8 ते 8,500 एवढ्यात मागणी पाहिजे आम्हाला.
सध्या थंडी पडत असल्याने दवामुळे कापसात ओलावा आहे. याचा फटका शेतकऱ्यांना बसतोय. कापसाला मिळणारा भाव आणि शेतकऱ्यांनी लागवड केलेला खर्च यात कोणत्याही प्रकारचा ताळमेळ बसत नाही. ओलाव्याची अट शिथिल करून कापसाला 8,500 ते 10,000 प्रति क्विंटल भाव देण्यात यावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येते. सीसीआयची कापूस खरेदी सुरू झाली असून योग्य भाव मिळावा यासाठी विधानसभेत मुद्दा उपस्थित करण्यात येईल. तसेच कापसात ओलावा असला तरी वाहन परत करू नये असं निर्देश देण्यात आले.
कापसाला भावसुद्धा मिळत नाही. ते मॉइश्चरचं प्रमाण किंवा कोणत्या डस्टचं प्रमाण याच्यामुळे कापसाला भाव कमी मिळते. यासाठी आम्ही जरूर विधानसभेत मी हे प्रश्न उचलणार आहोत की या अशा शेतकऱ्यांना कुठंतरी वेगळं अनुदान दिलं पाहिजे, त्यांना कुठंतरी त्यांच्या मालाला भाव मिळाला पाहिजे, यासाठी मी त्या विधानसभेत प्रश्न उचलणार आहोत.
वणी तालुक्यातील 3 ते 3.5 लाख कापसाच्या गाठी तयार होतात. यातच 8 ते 12% ओलावा असलेला कापूस खरेदी केला जातो आणि त्यानुसार भाव दिला जातो. कापसाचा ओलावा वाढल्यास भाव कमी मिळतो. आधी सोयाबीनवर अवलंबलेला शेतकरी कापसातून तरी नफा मिळेल अशा प्रतीक्षेत होता. मात्र कापसाच्या ओलाव्याने शेतकरी संतप्त होत ओल्या कापसाची अट ही शिथिल करण्याची शेतकऱ्यांची मागणी आता मान्य कधी होणार हे पाहावं लागेल. संजय राठोडसह Lokshahi Marathi, यवतमाळ.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.